अख्खं जग माणसाचं कौतुक करल महाराज, पण बायको नाही. देवाच्या बाबतीतलं गणित आहे तर आपली बॅटरी कुठं चमकवता? म्हणत एका ठिकाणी चार बायका बसलेल्या, त्यातली एक म्हणे माझा नवरा घरीच येत नाही, फोन आला की निघाला, फोन आला की निघाला, फोन आला की निघाला. तिचा नवरा पोलीस, तो काय झाला घरी येईल, वेळ आली की ड्युटी is beauty. ते म्हणे तुझा कधी कधी तरी घरी येतो. त्यातली एक दुसरी म्हणे माझा नवरा कंपनीत आहे, सकाळी आठला गेला एम I D सीत की रात्री आठलाच येतो, बारा तास त्याची भेट होत नाही. त्यात माझी बायको बसलेली होती. ते म्हणे तुमचे दोघीचे परवडले, माझा गुढीपाडव्याला गेला की हनुमान जयंतीला येतो नारळ घेऊन. त्यात एका पिणाऱ्याची बायको बसलेली होती. ती म्हणे तुमचे तिघीचे घरी तरी येता, मला इथं आणायला जावं लागतं. शोधू कुठं, शोधू कुठं, शोधू, मग पाहावं लागतं, दिसला ग बाई. ती इतकं बेभान झालेलं असतं की गटारीत एखादं डुक्कर त्याला चाटायला लागलं आणि चुकून डुकराची शेपटी त्याच्या हातात आली तर तो म्हणतो आली सुरेखा. इतकं बिघडलेलं आहे ते. आणायला.